नांदेडच्या नायगाव तालुका परिसरातील शेतकऱ्यांनी डी ए पी या खताचा आग्रह न धरता डी ए पी ऐवजी पर्यायी खतांचा वापर करावा असं प्रतिपादन तालुका कृषी अधिकारी दिपेश देवरे यांनी केलंय. सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया सिंगल सुपर फॉस्फेट या खताच्या तीन बॅगा आणि युरिया खताची अर्धी बॅग यांचं मिश्रण करून वापरल्यास आपला उत्पादन खर्च कमी होईल. तसेच तेलबिया पिकास आवश्यक असलेले सल्फर हे सुद्धा सिंगल सुपर फॉस्फेट या खतातून पिकास मिळत असल्यामुळे तेलाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल असे प्रतिपादन तालुका कृषी अधिकारी दिपेश देवरे यांनी केले. त्याचबरोबर शेतकऱ्यांना खते बियाणे या संदर्भात काही तक्रार असल्यास तालुकास्तरीय तक्रार निवारण कक्षात आणि तालुकास्तरीय गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकात संपर्क साधावा असे सांगून तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्रावरील तालुकास्तरीय गुणवत्ता नियंत्रण भरारी पथकाच्या संपर्क क्रमांकाचे नामफलक लावण्यात आले असल्याची माहिती पंचायत समिती सभागृहात आयोजित कार्यशाळेत बोलताना त्यांनी दिली आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
खरीप हंगामपूर्व तयारी आपली सुरू झालेली आहे आणि तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्रेते यांची एक आढावा सभा पण आपण मागील आठवड्यात आयोजित केली होती. तर त्या संदर्भात सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे. डी ए पीचा तुटवडा असल्या तुटवडा भासू शकतो, त्या अनुषंगाने जे पर्यायी खतं आहेत तर पर्यायी खतं वापरण्यासंदर्भात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन कृषी सेवा केंद्रांनी करावे. त्याचप्रमाणे आपल्या कृषी विभागामार्फतही शेतकऱ्यांना त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येत आहे. डी ए पी खताला पर्यायी खत म्हणून सिंगल सुपर फॉस्फेट आपण वापरले पाहिजे. सिंगल सुपर फॉस्फेट या खताच्या तीन बॅगा व युरिया खताची अर्धी बॅग हे मिक्स करून आपण डी ए पीच्या तीन बॅगा जेवढं खत तयार होणार आहे तेवढं आपण सिंगल सुपर फॉस्फेट व युरियाचे अर्धी गोणी सिंगल सुपर फॉस्फेटच्या तीन गोण्या मिक्स करून आपण डी ए पीच्या तीन बॅगा तयार करू शकतोय आणि त्यासुद्धा किफायतशीर किमतीमध्ये तयार होत आहेत. म्हणजे डी ए पीला एका बॅगेची किंमत तेराशे रुपये आहे, तर त्या प्रमाणात तुम्हाला एकोणावीसशे दहा रुपयामध्ये तीन बॅगा आपण डी ए पी खत मात्र तयार करू शकतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की आपण डी ए पीचा आग्रह न धरता सिंगल सुपर फॉस्फेट व युरियाची अर्धी गोणी हे मिक्स करून वापरावे. त्याचप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेट या खतातनं आपला सल्फर पण पिकाला भेटत असतो व जी तेलबिया पिकं आहेत आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे तर तेलबिया पिकांमध्ये सल्फरचं प्रमाण पण सिंगल सुपर फॉस्फेटमधनं जात आहे, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण वाढण्यात पण मदत होतं. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपण डी ए पीचा आग्रह न धरता ही पर्यायी खते वापरावीत, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल व उत्पादन खर्च कमी होण्यात सुद्धा आपल्याला मदत होईल.